अ, याच्यामध्ये सम्राट पाटीलचं कॅरेक्टर मी प्ले करतोय. मला वाटतं की सम्राट पाटील अ, माझ्यामध्ये भिनभिनला आहे, त्यामुळे त्याचं पूर्ण रेषा वेषांतर तुम्ही बघू शकता. अ, फिल्म रिलीज होती आहे, आज प्रीमियर आहे. अ, खूप आनंद होतोय. इतक्या वर्षाची मेहनत आणि इतक्या लोकांची मेहनत याला अ, अ, कारणीभूत आहे. सो सर्वांना खूप धन्यवाद आणि अ, खुर्ची हा डंका वाजवणार आहे खात याची खात्री आहे. सो नक्की बारा जानेवारीपासून तुमच्या जवळच्या सिनेमागृहात हा सि- चित्रपट येतोय, नक्की पहा आणि तेवढंच प्रेम आत्तापर्यंत दिलेलं आहे, आता यापुढे तसंच देत राहा. Thank you.
अ, आज अकरा जानेवारी आहे आणि उद्या बारा जानेवारी, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा हा सिनेमा रिलीज होत आहे. आणि जसं आपण बघू शकता की आम्ही सगळे कॅरेक्टर्समध्ये आहोत. सो मी डॉक्टर जान्हवीचं कॅरेक्टर प्ले करत आहे आणि अ, आपल्या सगळ्यांना you know एक खुर्ची मिळवायची असते आणि त्या खुर्चीवर राज्य करायचं असतं आणि ती सोन्याची खुर्ची आमच्या सगळ्यांना हवी, म्हणून हा पण सोनं घालून आला. स्पेशली मी सोन्याची साडी, you know सोन्यासारखी दिसणारी साडी नेसून आली आहे. सो तुम्ही असंच, आणि आता आपण जे काही बघतोय सगळेजण खुर्ची मिळवण्यासाठी जी काही धडपड चालू आहे सगळ्यांची, सो ती सिनेमामध्ये मस्त प्रकारे आम्ही दाखवलेली आहे. तर तुम्ही नक्की बघा, उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खुर्ची हा सिनेमा रिलीज होत आहे. तर तुम्ही जा, तुमची खुर्ची बुक करा आणि आमची खुर्ची नक्की बघायला या.
आणि तसेच अ, माँसाहेब जिजाऊंची जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि त्या अ, त्या निमित्त साधून आम्ही ही फिल्म बारा तारखेला रिलीज करतोय, त्यामुळे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.